आमचे मार्गदर्शक, परममित्र माननीय श्री श्रावण परदेशी सर यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री सौरभ परदेशी, श्री पंकज पाटील, श्री धनाजी धुमाळ, प्रेरणा चौक, छत्रपती शिवाजीनगर, दगडी चाळ, मंगळवार पेठ, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. साईराज चव्हाणचे मार्शल आर्ट स्पर्धेत सुवर्णपदक. जयसिंगपूर येथील योद्धा मार्शल आर्ट अकॅडमीचा खेळाडू तसेच अनेकांत English Medium School and Junior College, जयसिंगपूरचा विद्यार्थी साईराज नंदकिशोर चव्हाण या विद्यार्थ्याने कोल्हापूर येथे झालेल्या जिल्हास्तरीय सिकई मार्शल आर्ट स्पर्धेमध्ये सुवर्णपदक मिळवून यश मिळवलेलं आहे.
कोल्हापूर येथील न्यू सिकई असोसिएशनच्या वतीनं स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये शिरोळमधील मार्शल आर्ट अकॅडमीचा खेळाडू साईराज नंदकिशोर चव्हाण यांनी सुवर्णपदक मिळवले. बालवयापासूनच साईराजला मार्शल आर्ट आणि मैदानी खेळाची आवड आहे. त्याने विविध स्पर्धांमध्ये यश प्राप्त केले. आता जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये सुवर्णपदक पटकावत आपल्या कौशल्याचं सादरीकरण केलं आहे. त्याच्या यशाचं सर्वत्र कौतुक होतंय. त्याला प्रशिक्षक सुयश लाटे, प्रतीक कुर्डे, अतुल परीट, आजोबा अण्णासो चव्हाण यांचं मार्गदर्शन लाभलं. महानकार्य न्यूजसाठी जयसिंगपूरहून सुभाष इंगळे.